तर हे बघा, आमच्या बाथरूमकडच्या साईडला किती सारं जावरा लागलेलं आहे. आता मी बिट्टूला स्कूलमधून सोडून आलेली आहे आणि थोडंसं डोक्याला लावलं आहे तेल, कारण की मला करायचे आहेत केस वॉश आणि घेतला आहे झाडू, लागली आहे माझ्या कामाला. तर बरेच दिवस झाले बाथरूमवरच्या स्पेसकडे थोडं दुर्लक्ष झालं होतं, कारण बिट्टूचं स्कूल सुरू झालं तेव्हापासून लक्ष देणं फारसं होत नाही, कारण सकाळी उठा, तिचं तयारी वगैरे करा. तर आता ती स्कूलमध्ये गेलेली आहे आणि माझ्याकडे पण बराच वेळ आहे. तर म्हटलं केसांना तेलसुद्धा लावलेलं आहे, तर एक तास काय काम करावं. तर मी इकडे आली तर मला आठवलं की चला आपल्याला आज एक काम आलेलं आहे, तर ते काम मी आटपून घेत आहे. बोलता बोलता मी तर तुमचं स्वागत करायचं विसरूनच गेली. तर चला, हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल ब्लॉग. कसे काय आहात तुम्ही? पावसाचा आनंद घेत आहात की नाही? आमच्याकडे तर बराच पाऊस चालू आहे. त्या पावसाला तर मी एवढी वैतागली, आता तुम्हाला समोर दिसेल, तुम्ही बघा आणि तुम्हाला बघून हसू पण येईल की मी नुसतं छोट्या मुलांसारखे कपडे बाहेर नेते, आणते आणते, बा बाहेर येते, बाहेरून आत आणते. माझं दिवसभर तेच काम चालू असते, अख्ख्या कंटिन्यू मी तेच काम करते जेव्हापासून पाऊस येतोय. नेमका पाऊस पण तेव्हाच येतो ज्यावेळेस आपण कपडे बाहेर वाळत नेतो. असं वाटते की आता पाऊस येणार नाही आणि मग मी बाहेर कपडे घेऊन जाते आणि नेमका मी कपडे पूर्ण टाकले की पावसाची सुरुवात होते, मग मी ते आत घेऊन येते. त्यानंतर थोड्या वेळात पाऊस बंद होते, मी मी परत नेते, मग परत तेच. तर माझं दिवसभर कंटिन्यू हेच काम सुरू असते. तर चला जाऊ द्या, हा विषय आपण इथे सोडूया. तर घराची थोडी साफसफाई केली ना की घर पण स्वच्छ दिसते. मी कधीही साफसफाई करत असली तर मला सर्वात जास्त भीती कशाची वाटते तर ती म्हणजे धुळीची. धूळची मला एवढी ॲलर्जी आहे की नुसतं मग मला सर्दी खोकला होत राहतो. रोज जरी आमच्या इथे चार दोऱ्या कपडे भरून धुतले तरी दुसऱ्या दिवशी ते चार दोऱ्या कपडे भरून असतातच, कारण की एवढी मोठी फॅमिली आहे आमच्या इथे आणि रोज सर्व कपडे धुवायला टाकतात, पाऊस असो किंवा नसो. त्यामुळे दोऱ्या कपड्यांच्या भरलेल्या असतात आणि अख्ख्या हॉलमध्ये कपडे पसरलेले असतात, कारण की बाहेर येत असतो पाऊस. आणि अशा लागण्या पडण्याच्या घटना माझ्यासोबत प्रत्येक वेळी काम करताना होतच असतात, तर ही काही नवीन गोष्ट नाही. आणि इथे तुम्हाला सांगते, मला खूप राग आलेला आहे. बघू शकताय तुम्ही मी कशी दात खावते, पण इथे राग कोणावर काढायचा तर कोणीच नाही तिथे, नाही राग काढायला. चला आज तरी थोडंफार ऊन पडलंय, जीवाला बरं वाटलंय. आता ऊन पडलंय म्हटल्यानंतर पण मला काम लागलेलं आहे, तर ते म्हणजे कपडे अलटापलटी करायचं, कारण उन्हामुळे एका साईडची बाजू सुकलेली जाते आणि दुसऱ्या साईडची बाजू तशीच राहते. तर म्हणून मी सारखे सारखे कपडे अलटापलटी करत राहते, जेणेकरून कपडे लवकर वाळतील आणि जे दुसरे मशीनमधले कपडे आहेत ते पण मी दोरीवर टाकू शकेल. सर्व बाथरूमकडचे कामावरून आता मी गेली आहे अंघोळ आणि केससुद्धा धुतले. चालू आहे माझ्या स्किन केअर आणि स्किन केअरमध्ये थोडीशी फेसची मसाजसुद्धा करत आहे, ते पण गरजेचंच असतं, कारण आपण प्रत्येक काम करतो तर हे पण सुद्धा काम केलं पाहिजे आणि स्वतःसाठी तर पहिलाच केलं पाहिजे. आता मला तयार होऊन जायचं आहे बिट्टूच्या स्कूलमध्ये. आज बिट्टूची स्कूल जे आहे ते अकरा वाजेपर्यंतच आहे, नाहीतर बारा वाजेपर्यंत असते, त्यामुळे पटकन आवरून जात आहे मी बिट्टूला घ्यायला, कारण मला जावं लागतं पायी पायी आणि यावं लागतं सुद्धा पायी पायी, कारण की जवळपासच आहे, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर दोन मिनिटामध्येच मी तिथे चालून पोहोचून जाते. तयारी केली आहे आणि जात आहे मी रोडवरून चालत चालत आपली. बिट्टूला घेतलं स्कूलमधून आणि निघाली मी तिला कडेवर घेऊन, कारण बिट्टू रोडवर एवढी धावत असते तर मध्ये मध्ये मी तिला कडेवर पण घेते, कडेवर घेऊन चालते, नाही तर मग खाली थोड्या वेळाने उतर. मग मी आली घरी, आली किचनमध्ये. आता करायचा आहे मला स्वयंपाक. कर स्वयंपाक माझा अजून बाकीच राहिलेला होता. आता करणार आहे भेंडी. पटापट भेंडी भाजून घेतली आणि लावते त्याला तडका मिरच्यांचा, हिरव्या मिरच्यामध्ये एकदम मस्त भारी. आहा, हिरव्या मिरच्यांच्या बिया याचे जरा जास्त उडत आहे, म्हणून मी जरा माझा चेहरा लांब करून त्याच्यामध्ये टाकत आहे, कारण चेहरा इम्पॉर्टंट आहे हो. <laughs> आता आमच्या बिट्टूबाईची झोपायची वेळ झालेली आहे, कारण की सकाळीच उठतात साडेसातला, त्यामुळे त्यांना खूप झोप येते. तर आता मी तिला झोपवत आहे थापटून थापटून, पण बिट्टूला झोपवता झोपवता मी झोपली आणि नेहमी माझ्यासोबत होतं. तर मस्त झोप झाली आहे माझी आता. आता मला करायचं एक्सरसाइज, कारण की सकाळी हल्ली होत नाही आहे, तर मी संध्याकाळीच एक्सरसाइज करत आहे. तर बरंच वेट जे आहे मी ते कमी केलेलं आहे. आधी माझं वजन आहे ते सत्तर के जी होतं आणि आता जे माझं वेट झालं आहे ते झालेलं आहे छप्पन के जी. म्हणजे तुम्ही समजू शकताय की मी किती वेट कमी केलं आहे. आणि आता मी जिममध्ये सुद्धा जात नाही आहे, घरीच एक्सरसाइज करते आणि थोडीशी थोडी जी आहे जशी माझ्याकडून होते तशी डाएट फॉलो करत आहे. त्यामुळे माझं वेट जे आहे ते आता अगदी खूप कमी झालेलं आहे आणि ते बघून मला खूप छान वाटते. म्हणजे मला जे कपडे होत नव्हते ते कपडेसुद्धा मी घालत आहे आणि जे मला कपडे घालायचे असतात ते पण मी घालू शकते. ये बडा मजा. मी नाही पकडत, मी नाही पकडत. आ, मुझे काट लिया, मुझे काट लिया. आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात. माझ्या जीवनामध्ये असं काही नवीन काही घडत नाही, घडलं ते तुम्हाला दिसतेच. तर रोजप्रमाणे आज पण आम्ही आता आमचं दोघी स्वयंपाक करतोय. तर आजचा ब्लॉग इथे संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.